झाली, परंतु त्यामध्ये चर्चा कसल्याही विषयावर पूर्ण झालेली नाही. दोन मिनिटामध्ये अनेक वर्षापासूनच्या प्रलंबित मुद्द्यावर चर्चा होणंसुद्धा शक्य नाही. त्यांनी आम्ही त्या दोन मिनिटामध्ये जे मुख्यमंत्री महोदयाच्या स्तरावरचे विषय ते आहेत ते त्यांच्या लक्षात आणून दिले. परिचारिकांच्या सातव्या वेतन आयोगामध्ये परिचारिकांच्या तीन पदावरती खूप मोठा अन्याय झालेला आहे. यामध्ये समकक्ष पदांना डावल डावललं गेलेलं आहे. हा अन्याय दूर झाला नाही तर केवळ हा वेतनाचा विषय नाही, जी सेवाज्येष्ठता आहे ती पूर्णपणे विस्कळीत होते आहे, ती दूर करण्याची आम्ही मागणी करतोय. दोन हजार बावीसमध्ये आम्ही कंत्राटी भरती करू नये यासाठी आम्ही आंदोलन केलं. त्यावेळी तो त्या तो शासन निर्णय रद्द करण्यात आला होता. आता पुन्हा सहा जूनला वैद्यकीय शिक्षण विभागाने कंत्राटी भरतीचं शा परिपत्रक निर्गमित करून कंत्राटी भरती करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. ही बाबसुद्धा अत्यंत अन्यायकारक आहे. कंत्राटी भरती झाली नाही पाहिजे. परिचारिकांची केवळ कायमस्वरूपी भरती झाली पाहिजे. परिचारिकांचे सेवा प्रवेश नियम मंजूर नाही आहेत, त्यामुळं गेल्या सात वर्षापासून पदोन्नती रखडलेल्या आहेत. त्या पदोन्नती व्हायच्या असेल तर तातडीनं सेवा प्रवेश नियम मंजूर होणे गरजेचे आहे. शुश्रूषा विभागामध्ये काम करणाऱ्या परिचारिका आणि शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे परिचर्या शिक्षक यांच्यासुद्धा पद पदा जी आहेत त्यामध्ये पन्नास टक्क्याहून अधिक रिक्त पदं आहेत, ती भरण्यासाठी आम्ही सातत्याने मागणी करतो आहोत. परि केंद्र शासनाच्या परिचारिका आणि राज्य शासनाच्या परिचारिका यांच्यामध्ये यांच्या वेतनामध्ये पंचवीस ते तीस हजाराचा फरक आहे, तो दूर करण्याची आम्ही मागणी करतो आहोत. नर्सिंग भत्ता ही अत्यंत महत्त्वाची अशी मागणी आम्ही सातव्या वेतन आयोगात केलेली आहे. जे सात हजार दोनशे केंद्र शासन देतं, आता त्यात वाढ होऊन नऊ हजार झालेला आहे. महाराष्ट्र शासनाने अद्यापर्यंत त्याची सुरुवातही केलेली नाही. नर्सेस कायमच वेगवेगळ्या जोखमीच्या ठिकाणी काम करतात, त्यामुळं अनेक परिचारिकांचे बळीसुद्धा गेलेले आहेत. यासाठी जोखीम भत्ता अतिशय महत्त्वाचा मागणी आहे. त्यानंतर गणवेश भत्ता आहे. आज महाराष्ट्र शासनामध्ये केवळ दोनशे तीस रुपये किंवा त्यापेक्षा कमी असा धुलाई आणि गणवेश भत्ता दिला जातो आणि केंद्र शासनामध्ये सातव्या वेतन आयोगात अठराशे रुपये मंजूर झालेले, त्यानंतर त्यात वाढ होऊन दोन हजार रुपये दरमहा परिचारिकांना दिला जातो. महागाई जशी वाढते तशी या भत्त्यांमध्ये वाढ होणं गरजेचं आहे, ते अद्यापर्यंत झालेलं नाही. शैक्षणिक वेतनवाढी आम्ही मागतो आहोत. ज्या उच्चशिक्षित परिचारिका आहेत, रुग्णसेवे स रुग्णसेवा देतात, त्यांच्या त्यांना त्यांच्या अर्हतेनुसार शैक्षणिक वेतनवाढी देण्याची आम्ही मागणी करतो आहोत. ही सुद्धा वर्षानुवर्षे प्रलंबित आहे. पदनाम बदल, ज्याला कसलाही आर्थिक भार हो लागत नाही, केवळ परिचारिकांचं संबोधन बदलणं आवश्यक या ही मागणी आहे. आज महाराष्ट्र शासनाने अनेक कर्मचारी ज्यांचं शिक्षण अत्यल्प आहे आणि शासन सेवेत काम करतात त्यांची मागणी नसताना सुद्धा त्यांचे पदनाम बदलले गेलेले आहेत. सगळ्यात शेवटचा कर्मचारी तो प्लंबर आहे, जो अधिकारी त्याला संबोधलं जातं. परिचारिकांचं शिक्षण त्यापेक्षा खूप अधिक आहे, त्यांच्या पदनामात बदल होणं गरजेचे आवश्यक आहे. त्यानंतर प्रशासकीय बदली ही सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये गंभीर समस्या आहे. प्रशासकीय बदलीमुळं काही पंधरा टक्के घटस्फोट हे प्रशासकीय बदलीमुळे झालेले आहेत. दर सहा वर्षांनी बदली होते. महिलांची संख्या जास्त आहे, त्यामुळे कुटुंब विस्कळीत होतात. त्याचबरोबर या बदली या विषयामुळंच अपघाताचे प्रमाणसुद्धा परिचारिकांमध्ये जास्त आहे. दहा पर केवळ दहा ते पंधरा परिचारिकांचे अपघात केवळ या प्रशासकीय बदली अंतरामुळं, कुटुंबीय कुटुंबातील अंतरामुळं झालेली आहेत. यामध्ये कुटुंब विस्कळीत झालेले आहेत. त्यानंतर सा परिचारिकांचे प्रश्न गेले चाळीस वर्षापासून आर्थिक जे मागण्या आहेत त्या पूर्ण केलेल्या गेल्या आहेत. त्यानंतर जे इतर अगदी किरकोळ विषय आहेत जे संस्था स्तरावर होणं गरजेचं आहे. महाराष्ट्र शासनाने मागच्या वर्षामध्ये लाडकी बहीण, लाडका भाऊ अशा अनेक योजना राबवल्या. महिला सक्षमीकरणाच्या नावाखाली अनेक योजना महाराष्ट्र शासन राबवतं, परंतु काम करणाऱ्या महिलांचा मात्र महाराष्ट्र शासन विचार करत नाही. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. काम करणाऱ्या परिचारिकांना त्या संस्थेमध्ये पाळणाघर अपेक्षित आहे. त्यांच्या मुलांना तिथं त्यांची सोय होऊ शकते. अनेक महिलांचे महिलांनी स्वतःची मुलं पाळणाघरात पोहोचवण्यासाठी जात असताना जो बेल्ट लावून जात असताना अपघात झालेले आहेत, त्यांना यासाठी पाळणाघर अत्यावश्यक बाब आहे. या पुढे जाऊन जे परिचारिकांना गणवेशामध्येच सेवा द्याव्या लागतात, परंतु त्यांना गणवेश बदलण्यासाठी चेंजिंग रूम अद्यापपर्यंत उपलब्ध झालेलं नाही. यापेक्षा वाईट अवस्था अजून कुठलीही असू शकत नाही. परिचारिकांचे अनेक प्रश्न महाराष्ट्रामध्ये आज पन्नास टक्क्याहून अधिक प्रत्येक पदाच्या रिक्त जागा आहेत. नर्सिंग कॉलेजेस नव्याने मंजूर केले जातात, पण पदनिर्मिती शिक्षकांची होत नाही. मग तिथं शिक्षण द्यायचं कोणी? त्यानंतर नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय निर्माण प्रत्येक जिल्ह्यामध्ये निर्माण झाली, त्याचं मनुष्यबळ अद्यापर्यंत मंजूर झालेलं नाही. ज्या जुन्या संस्था आहेत तिथं मंजूर खाटांपेक्षा किमान दोन अडीचशेवरून अधिक अतिरिक्त खाटा चालवल्या जातात, त्याचं मनुष्यबळ मंजूर केलं जात नाही. आणि या सर्व अतिरिक्त कामाचा ताण उपलब्ध परिचारिकांवरती पडतो. त्याच्यामुळं त्यांच्या शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्यांची पिळवणूक शासनाकडून होते. वेळो वेळोवेळी वारंवार आंदोलनं करूनही यामध्ये फक्त केवळ आश्वासनं दिली जातात. इतिवृत्तामध्ये सगळ्या मागण्या मान्य केलेल्या असतात. दप्तर दरंग दिरंगाई किंवा कुर्मगती कार्यवाहीमुळं कुठलीही मागणी पूर्ण होत नाही. यासाठी काही प्रस्ताव असे आहेत ज्यावर पूर्ण कार्यवाही झालेली आहे, परंतु ते मंत्री कॅबिनेटमध्ये त्याची मंजुरी होणं गरजेचं आहे. त्यासाठी शासनाला वेळ नाही. अनेक अशा शासन स्तरावर असे अनेक निर्णय होतात, जसं की शा लोकप्रतिनिधींना घर मंजूर करणं किंवा त्यांच्या जेवणाच्या ताटांचे स्वरूप बदलणं, परंतु ज्या जनतेची सेवा करणारे कर्मचारी आहेत त्यांच्या मा किंवा महिला कर्मचारी आहेत त्यांच्या मागण्याकडं सुद्धा प्राधान्याने शासनाने लक्ष द्यावं, अशीच आमची या आंदोलनामधून मागणी आहे. आज
मॅडम, तुम्ही आता म्हणाला होतात की दोन दिवस तुम्ही काम बंद आंदोलन केलेलं आहे आणि तरी सुद्धा प्रशासनाचं लक्ष त्याकडे गेलं नाही, तर पुढील भूमिका काय असणार आहे?
आज अठरा तारखेपासून आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. आम्ही दोन हजार बावीस ते तेवीस या काळामध्ये अनेक निवेदनं शासनाकडे केलेली आहेत. आम्ही पाठपुरावा करतो आहोत, विनंतीपूर्वक निवेदनं करतो आहोत की परिचारिकांचे प्रश्न सोडवले जावेत.
रुग्णसेवा विस्कळीत करणं हा आमचा हेतू नाही, परंतु नाईलाजास्तव आम्हाला या निर्णयाला यावं लागतं. आजपासून बेमुदत आंदोलन सुरू झालेलं आहे. यामध्ये राज्यभरातील अनेक जिल्ह्यामधून हे आंदोलन सुरू झालेलं आहे. या संघटनेच्या पंचेचाळीस शाखा महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत आणि सर्व जिल्ह्यामधून आज परिचारिका आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत.
रुग्णांना वेठीस धरून तुम्ही आंदोलन करताय, पण याच्यामध्ये जे त्यांना नुकसान, त्याचे जबाबदार कोणाला मानतात?
आम्ही वेळोवेळी शासनाला आमच्या निवेदनामध्ये प्रत्येक वेळी आम्ही म्हणतो की या परिचारिका आंदोलनांनी आंदोलन केलं तर रुग्णसेवा विस्कळीत होऊ शकते, जीवितहानी होऊ शकते, त्यासाठी योग्य वेळी त्यावर त्या मागण्यांवरती कार्यवाही केली जावी. प्रशासन जर किंवा शासन याकडं दुर्लक्ष करत असेल किंवा वारंवार त्या डावलल्या जात असतील तर होणाऱ्या जीवितहानीला किंवा रुग्णसेवा विस्कळीत होणाऱ्या किंवा रुग्णसेवेवर होणा होणाऱ्या गंभीर परिणामाला केवळ शासन जबाबदार आहे असं आम्ही म्हणतो आहे.